आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पारदर्शक कारभार व सभासदांच्या हितासाठी सदैव कार्यतत्पर संचालक मंडळ असल्याने निवृत्त न्यायालयीन कर्मचारी वेल्फेअर असोसिएशन कोल्हापूर ही संस्था अल्पावधीतच नावारूपाला आली. संघटना ही मधमाशीच्या पोळ्यासारखी एकसंघ असावी, त्यातून संघटनेबरोबरच सर्वांचा उत्कर्ष होत असल्याचे प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष बाजीराव शिपुरे यांनी केले. ते कोल्हापूर येथील शाहू स्मारक भवन येथे आयोजित निवृत्त न्यायालयीन कर्मचारी वेल्फेअर असोसिएशन संस्थेच्या पाचव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करून वृक्षारोपाला मान्यवरांच्या हस्ते पाणी घालण्यात आले. तसेच दिवंगत सभासद, विविध क्षेत्रातील मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अहवाल वाचन सचिव RD Kamble यांनी केले. सुरुवातीला सभेचा इतिवृत्त वाचून सभासदांनी त्याला मान्यता दिली. अहवाल सालचा आर्थिक वार्षिक अहवाल, उत्पन्न व खर्चपत्रक, ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रक सर्वानुमते मंजूर करण्यात आले. तसेच 2025 ते 2030 पंचवार्षिक निवडणूक ही बिनविरोध केल्याबद्दल सभासदांचे आभार मानले. यावेळी सभासदांनी विचारलेल्या विविध प्रश्नांची उत्तरे कोषाध्यक्ष SB Salunke, सचिव RD Kamble, अध्यक्ष बाजीराव शिपुरे यांनी सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे दिली. एकंदरीत ही वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. यावेळी नूतन अध्यक्ष RD Kamble म्हणाले, निवृत्त न्यायालयीन कर्मचारी वेल्फेअर असोसिएशन कोल्हापूर ही संस्था Maharashtra मध्ये निवृत्त न्यायालय कर्मचाऱ्यांचे रजिस्टर झालेली एकमेव संघटना असल्याचे आपणा सर्वांना अभिमान व इतरांना मार्गदर्शनपर असल्याचे सांगितले. यावेळी नूतन न्यायाधीश शुभंकर कुलकर्णी तसेच नूतन अध्यक्ष RD Kamble, उपाध्यक्ष सौ VD गुणे, पत्रकार NS Patil तसेच सर्व संचालकांचा बाजीराव शिपुरे व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात CV Modak, AD Jadhav, SS Akolkar, PA Deshpande, SA Desai, आजी माजी संचालक मंडळ तसेच शांताराम बापू पाटील, मेजर पोपटराव श्रीकांत आडिवरेकर, बाबुराव पोर्लेकर, KB Gurav, RD Narvekar, Nita Awati, Shobha Porlekar आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन सौ शीला काशीद यांनी केले तर राजेंद्र दळवी यांनी आभार मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.